Laws of spirit world, how to better life after death, creator आणि क्रिएशनचा संबंध. परमशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज या वेबसिरीजमधील भाग 6 आपण बघणार आहोत. आत्मा निराकारी अवस्थेत असला तरच त्याला त्याचा रचनाकार ओळखू शकतो. भाग 5मध्ये आपण बघितले आहे की जेव्हा आत्मा निराकारी अवस्था प्राप्त करतो तेव्हा त्याला त्याच्या मूळ स्वरूपाचे ज्ञान प्राप्त होत असते. आता पुढे बापूजी आपल्याला ज्ञान प्रदान करत आहेत. बापूजी म्हणतात, परमशांती. अशा प्रकारे आत्मा वर कधी कधी दुसऱ्या लोकांमध्ये म्हणजेच जगतमध्ये पण जातो, पण निराकारी अवस्थेत त्याला सर्व ज्ञान इमर्ज प्रगट होते, कारण निराकारी अवस्थेत लाईट रूप असते आणि त्यावर माईट असते. या मायेच्या वरच्या आवरणात आत्म्याचे सर्व रेकॉर्ड असते. आत्म्याचा रचनाकार कोण आहे? त्या रचनाकाराची ग्रॅव्हिटी म्हणजेच गुरुत्व त्याला खेचत असते. परंतु जर रचना निराकारी बनली आणि त्याचा रचनाकार जर मनुष्य रूपात असेल तर ती ग्रॅव्हिटी खेचणार नाही. या विश्वात अनंत कोटी ब्रह्मांड आहेत, तर अनंत कोटी धरती म्हणजेच पृथ्वी आहेत. जर आत्म्याचा रचनाकार मनुष्य रूपात दुसऱ्या धर्तीवर असेल तर त्याची ग्रॅव्हिटी कशी खेचेल? एखादा आत्मा निराकार बनला आणि त्याचा रचनाकार हा 15 ते 20 कलेचा जीवन G2 येथून आलेला आहे, परंतु तो दुसऱ्या ब्रह्मांडातील मृत्यूलोकात मनुष्यरूपात असेल तर तो आपल्या रचनेची ग्रॅव्हिटी मनुष्यरूपात असल्याने पकडू शकणार नाही. जेव्हा रचना निराकारी अवस्थेत असते आणि त्याचा रचनाकार आत्म्याला शोधत आहे, पण तो दुसऱ्या ब्रह्मांडातील स्थूल जगात मनुष्य रूपात आहे किंवा पाताळ लोकात राक्षस महाराक्षस म्हणून गेलेला असू शकतो. अशा वेळी रचना आपल्या रचनाकारापर्यंत पोहोचू शकत नाही. रचना आपल्या रचनाकाराला शोधण्यासाठी तयार आहे, परंतु तो देहभानमध्ये असल्याकारणाने त्याला स्मृती नाही की त्याची रचना कुठे कुठे आहे. समजा त्याने पॅरलल म्हणजेच समांतर युनिव्हर्समध्ये आपली रचना केलेली आहे, त्या सर्वांना सोडून तो धर्तीवर तसेच दुसऱ्या ब्रह्मांडातील धर्तीवर तसेच दुसऱ्या ब्रह्मांडातील धर्तीवरील आकाशगंगेत किंवा दुसऱ्या आकाशगंगेत मनुष्य रूपात वावरत आहे. तो स्वतः रचनाकार आहे, परंतु युनिव्हर्स, गॅलॅक्सी आणि ब्रह्मांडात त्याने खूप साऱ्या रचना केलेल्या आहेत. या रचना त्याच्या रचनाकाराला शोधत आहेत. तर अशा वेळी रचना आणि त्यांचा रचनाकार यांचे मिलन कसे होणार? बापूजी म्हणतात, अंतसमयी जेव्हा संपूर्ण मल्टिव्हर्समध्ये 10 कलेची परमलाईट येईल त्यावेळी सर्व आत्मे निराकारी बनतील.
2, 3, 4 कलेचे कमजोर आत्मे मुक्त होऊन जातील. 10 कलेचे किंवा त्याच्या आसपासची कला असणारे आत्मे तसेच 5-6 कलेचे आत्मे शक्ती घेतील. रचनाकार आणि रचना सर्व निराकारी अवस्थेत स्थित झाल्यावर त्यांचे मिलन होईल. रचना निराकारी आणि रचनाकार जर साकारी रूपात असेल तर हे मिलन होणार नाही. बापूजी पुढे म्हणतात, संपूर्ण मल्टिवर्स निराकारी अवस्थेत रूपांतरित करण्यासाठी परमलाईट पाहिजे. परमलाईट सर्वांना मिळाल्यानंतर रचना आणि रचनाकार निराकारी अवस्थेत स्थित होतील आणि त्यांचे मिलन होत असते. यालाच अव्यक्त मिलन म्हणतात. जे कमजोर आत्मे असतात ते 10 कलेच्या परमलाईटच्या वायुमंडलात डायल्यूट म्हणजेच मुक्त होतात. बौद्ध धर्मीय आत्म्याला मानत नाहीत. ते म्हणतात ती एक एनर्जी आहे की जी निर्माण होते आणि वायुमंडलात विरून जाते. ते आत्मा परमात्मा यांना मानत नाहीत, परंतु आत्मा परमात्मा ही बाबच वेगळी आहे. आकाश तत्वाचा आत्मा असो की परम आकाश तत्वाचा आत्मा असो, आत्म्याचे अस्तित्व तर असतेच. जर आकाश तत्वाचा आत्मा असेल आणि परमधामात गेला तर तेथे तो मुक्त होऊन जाईल, कारण तो परमप्रकाशाने बनलेला नाही. आणि जर आत्मा परम लाईटने बनलेला असेल तर पुढच्या ब्रह्मांडात जाईल. अशा प्रकारे आत्म्यांची वेगवेगळी कॅटेगरी म्हणजेच प्रकार आहेत. त्याला ज्ञानाने जाणून घेऊन निराकारी अवस्थेत स्थित होणे हे खूप मोठे आणि सर्वात श्रेष्ठ ज्ञान आहे असे बापूजी म्हणतात. ज्ञान आणि आत्मज्ञान तसेच निराकारी अवस्थेचे ज्ञान होण्याने कर्मबंधन लवकर संपून जातात आणि आत्मा तीव्र गतीने वर जातो. हे ज्ञान ज्यांना होते त्यांचे मृत्यूनंतरचे जीवन खूपच चांगले असते. बेटर लाईफ आफ्टर डेथ असे बापूजी म्हणतात. परंतु बापूजी म्हणतात, मी जेव्हा जेव्हा सूक्ष्ममध्ये बघतो तेव्हा खूप कमी आत्मे बेटर लाईफ आफ्टर डेथ प्राप्त करणारे आहेत. बाकी संपूर्ण सूक्ष्मवतन हे अगणित आत्म्यांनी भरलेले आहे. परमशांती परमशांती. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बेहदची परमशांती.
की परम शांति सोचो, बोलो परम शांति।
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।